सकाळी 10 वाजता. जीवन,
हा बिग बॉस.
काय करत आहात?
बिग बॉस, साक्षीच्या हातांच्या रेषांवरती तिचं भविष्य बघतोय.
अरे रताळ्या, तिच्या नादात स्वतःचं भविष्य अंधारात घालून बसला त्याचं काय?
तसं नाही बिग बॉस, पण साक्षी सोबत असली की माझं मन लागतं.
अरे बाहेर साक्षी फिरवते मुलं एवढे की ते बघून लागतील तुझे.
काय बिग बॉस?
जाऊ दे, दिसायला साक्षी आहे थोडीशी भूतिया, परंतु ती बनवते तुम्हाला.
बरं बरं,
जीवन, तुझं झालं असलं तर मी जाऊ का?
कुठे जायचंय?
मला नेहाला हॉस्पिटलला घेऊन जायचंय.
चल मग मी पण येतो.
नाही नाही, तू नको.
का बरं?
नको नको, तू नको.
अगं चल ना.
नको नको, तू नको, मी जाते.
अगं मदत होईल माझी.
नको नको, मी जाते घेऊन तिला.
तू ऐक माझं, आपण जाऊया, चल.
नको. नको नको ना, मी बोलले ना तुला किती वेळेस नको नको, तर किती वेळा लाल घोटळतो रे मागं, सारखं सारखं येतो येतो येतो. मी जाते ना घेऊन तिला.
साक्षी येतो म्हटलं मी.
हां, अरे नको बाळा, तू अभ्यास कर, माझ्यामुळं तुला अभ्यासामध्ये डिस्टर्ब नको. तुझ्या एक्झाम पण आल्यात ना, तर तू अभ्यास कर.
बरं ठीक आहे, लवकर ये मग.
होय.
किती गोड ग माझं लेकरू. मला अभ्यासात डिस्टर्ब होऊ नये म्हणून कितीही महत्वाचं काम असलं तरी एकटी करते, एकटी त्रास सहन करते, पण मला त्रास देत नाही. यार किती गोड आहे ही.
अभ्यासिकेच्या बाहेर.
चल सचिन, जाऊयात.
अगे तू एकटीच आलीस, तू म्हणाल होतीस ना नेहा पण आहे सोबत.
अगं नेहाला बोलले मी, ती बोलली मला अभ्यासामध्ये डिस्टर्ब होतंय, हे होतंय, ते होतंय, पेपर वाचायचा, एक्झाम आला, तर म्हणलं जाऊ दे मग. चल.
मग आपण दोघे बरोबर नाही वाटणार ना सोबत.
काय झालं नाही वाटायला? चल तिकडे सगळे गणपती बघूयात, लांब जाऊयात आज, तिकडे पलीकडे जाऊयात, दगडूशेठकडे जाऊयात. चल चल.
बर.
काय मागितलंस देवाकडे सचिन?
काय नाही, देवाला म्हणलं लवकर रिझल्ट लागू दे, रिझल्ट लागला म्हणजे जॉईनिंग लवकर होते.
या वर्षी हा 100% अधिकारी होणार म्हणजे होणार. मी याला आत्तापासूनच माझ्या प्रेमात पाडते, म्हणजे हा माझ्यासोबतच लग्न करेल. म्हणजे एकाच दगडात बरेच पक्षी मारता येतील. एकतर सरकारी नोकरीवाल्यासोबत लग्न, दुसरं म्हणजे एक रुपया सुद्धा हुंडा नाही, आणि लव्ह मॅरेज असल्यामुळे याला माझ्या तालावरच नाचवणार. <laughs>
हे साक्षी, काय विचार करतेस?
काही नाही रे, अभ्यासाचाच विचार करत होते. तू माझ्या कन्सेप्ट वगैरे दूर करशील का?
हो करणार ना का आज.
आणि ग्रुप डिस्कशन या करूयात आपण.
हो, पण ग्रुपमध्ये कोण कोण आहे?
आपण दोघेच ना, बाकी कशाला कोण, आपण दोघेच ना.
दोघेच?
हो, दोघे असले तर कसं डीपमध्ये आपला डिस्कशन करता येईल.
बरोबर, चल ते ग्रुप डिस्कशन नंतर पाहू, ते आपण आधी गणपती तर बघून घेऊ.
चल चल.
दुपारी 12 वाजता.
आज वातावरण किती छान आहे ना, आज आपण सगळे गणपती पाहूयात.
हॅलो जीवन, तुझी मैत्रीण साक्षी ते चौकात तिच्या मित्रासोबत फिरताना दिसत आहे. लगेच ये, लगेच.
दुपारी 1 वाजता.
दुपारी 2 वाजता. दुपारी 4 वाजता. संध्याकाळी 6 वाजता.
तुझ्यासोबत ना गणपती पाहायला खूप आवडतं आणि खूप छान पण वाटतं.
साक्षी
हा जीवन तू इकडे?
तिकडं लांब जाऊ नकोस, आयुष्यभर लांब गेलीस माझ्यापासून. आणि मी इकडे कसा याच्यापेक्षा तू इकडे कशी हा प्रश्न जास्त संयुक्तिक आहे असं तुला वाटत नाही का?
मी नेहाला दवाखान्यात घेऊन आले होते.
हा, कुठे आहे नेहा? कुठे आहे नेहा? कुठे आहे? कुठे आहे नेहा?
आता अर्ध्या सेकंदापूर्वी गेली नेहा.
अर्ध्या सेकंदापूर्वी नेहा गेली.
हो हो
उलू उलू उलू. अर्ध्या दिवसापासून तुमच्या मागं हिंडायलो, कुठं जातेत काय करतेत, तुम्ही इकडून तिकडं तिकडून तिकडं तिकडून तिकडं.
नाही, इथेच अभ्यास करत होते.
हा अभ्यास अभ्यास हा अभ्यास चालू तुझा.
हो.
मी तुला काल म्हणलं होतं माझ्यासोबत गणपती पाहायला चल, तर तेव्हा तुला अभ्यास होता, तेव्हा तुला डिस्टर्ब होत होता. आणि दिवसभर आज सगळं तुम्ही बोंबलत हिंडायले गणपती पाहत, आता तुला डिस्टर्ब नाही होत का अभ्यासात?
नाही नाही, अभ्यास करत होते.
हा एवढा खोटं बोलतेस मला, खोटं बोला पण रेटून बोला असं झालं तुझं.
नाही जीवन, नाही नाही, तुझी शपथ जीवन, तसं काही नाही.
माझी शपथ म्हणजे माझा काटा काढायचा वाटतं तुला.
हो नाही नाही, तसं काही नाही जीवन, नाही.
हा निलाज रे, ये तुला दाखवतोय गोष्ट. ते बघ, ते बघ, दिसते दिसते?
काय काय काय
लोक लाज खुंटीला अटकून ठेवते, तू परग्रावर फेकलीये. निलाज रे, लाज बाळग जरा, लाज.
नाही जीवन, तसं काही नाही.
हा तसं काय नाही, मग कसं आहे?
मी नेहाला घेऊन तसं काही नाही.
नेहा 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 करते आणि तू रे हा माझ्या तुम्हाला पोरायचं मला कळतच नाही रे. चांगली पोरगी दिसली का निघले माझे लाळ घोटत माग.
ए, आवाज खाली, मी नाही, तेच आले होते मागे माझ्या.
जीवन त्याची आता पोस्ट निघणार आहे, रिझल्ट बाकी आहे त्याचा, आता ह्या वीकमध्ये रिझल्ट लागणार आहे.
अच्छा, पोस्ट निघणार आहे म्हणून चालू होय वय. अच्छा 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 अच्छा, म्हणजे आलं मला तुझ्या लक्षात, म्हणजे पोस्ट निघाली की मग तू याच्यासोबत लग्न करणार आहे का नाही?
नाही तसं काही नाही, नाही तसं काही नाही जीवन, नाही तसं काही नाही, नाही तसं.
है ना, लग्न करणार ना हिच्यासोबत?
अरे लग्न फिरणं काय, लग्न ठरले माझं आधीच. ही कोण ह्याचं तर नाव आडनाव पण नाही माहीत नाही मला. बघा तुम्ही दोघं, मी चाललो मी.
गेला तिथं निघून. ते तर म्हणलं तू आडनाव बी माहित नाही. अगं साक्षी पोराय संग गुलू गुलू करते, त्याच्या संग गणपती पाहते, तिला आडनाव तर सांगत जाय तू. हा आडनाव बी नाही सांगत तू. काय माझी ताप झाला तू. काय करायचं आता?
आता अभ्यास करूयात चल.
अभ्यास 100% का पुन्हा एखादा पाहशील आणि मग म्हणशील असं तसं?
हां हो. नाही नाही नाही.
हा मला वाटते साक्षी, तुझ्या मेंदूला रक्तपुरवठा कमी व्हायला, तुझ्या मेंदूतली साखरेची पातळी कमी झालेली आहे. आपण काय करू, साखरेची पातळी वाढवण्यासाठी आपण गुळाचा चहा पिऊयात. चल तुला गुळाचा चहा पाजतो. ते ते ध्यान देत जाय, ओढणी सांभाळत जाय बाई, ओढणी लय महत्वाची असते स्त्रीच्या आयुष्यात. तू अशी वेगवेगळ्या पोरांबरोबर फिरतेस, तू एक लक्षात ठेव बरं, तो वरचा बघतोय तुझ्याकडे.
आता काय झालं? काय कोण रुपेश?
अगं झिपरे, वरचा म्हणजे काय वरच्या मधल्या वरचा रुपेश नाही काय?
मग कोण?
अगं वरचा देव.
अच्छा देव खटाने, तो आता STI झालेला.
खटाने तुझ्या नाकात ना वटाने कोंबले पाहिजे, खटाने खटाने करायली.
मग कोण आता?
अगं देव म्हणजे परमेश्वर भगवान खुदा,
अच्छा खुदा भगवान.
तो न्याय करेल माझ्यासोबत. आलं का लक्षात?
हा करू दे नाही, चल मला पिझ्झा खाऊ घाल, चल मला पिझ्झा खाऊ घाल.
हे जे काय तू वागतेस ना माझ्यासोबत, काळ्या मसाल्यातला की लाल मसाल्यातला?
काय रे आता तुला एवढं पण माहित नाही का? चल
काळ्या रस्त्यातलाच खाऊ.
चल.